नमस्कार, आज आपण हॉटेलमध्ये मिळतो ना अगदी तसाच समोसा घरच्या घरी कसा बनवायचा हे पाहणार आहोत. हा समोसा पहा, अजिबात तेलकट झालेला नाही, मस्त असा खुसखुशीत तयार झालेला आहे. समोशाची भाजी अगदी चविष्ट कशी बनवायची, त्यासोबतच समोशाला अगदी सोप्या पद्धतीने आकार कसा द्यायचा हे व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये सांगितलेले आहे. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. सर्वात आधी आपण समोसा बनवण्यासाठी लागणारी भाजी तयार करून घेऊयात. त्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मोठे 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की लगेचच 1 चमचा जिरं घालायचं आहे, पाव चमचा हिंग घालायचा आहे. जिरं आणि हिंग तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आता मी या ठिकाणी एका प्लेटमध्ये 2 हिरव्या मिरच्या बारीक बारीक कट करून घेतलेल्या आहेत, 1 चमचा धने ओबडधोबड कुटून घेतलेले आहेत आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा चांगला ठेचून घेतलेला आहे. सुरुवातीला आपण ओबडधोबड कुटून घेतलेले धने ॲड करूयात. धने चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. धने देखील तेलामध्ये परतून तयार आहे. आता लगेचच हिरवी मिरची आणि किसलेलं अद्रक घालायचं आहे. हिरवी मिरची, अद्रक आणि धने चांगले तेलामध्ये परतून घ्या. असे अख्खे धने थोडे ओबडधोबड क्रश करून घातल्यामुळे समोशाची भाजी अजूनच चविष्ट तयार होते. अशा प्रकारे सर्व जिन्नस चांगले तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. आता मी या ठिकाणी पाव किलो ताजा हिरवा मटार सोलून घेतला होता. तो मटार चांगला मी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेला आहे. हा मोजायला गेलं तर पाव किलो भरला. आता हा सर्व ताजा मटार तेलामध्ये घालून घेत आहे. हे पहा, ह्या पद्धतीने आधी चांगला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हा जो घातलेला वाटाणा आहे तो चांगला तेलामध्ये परतून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून घेऊया सुरुवातीला. आता अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, जास्त मीठ घालायचं नाही. अगदी चिमूटभर मीठ मी घालून घेतलेलं आहे. त्यामुळे काय होणार आहे, वाटाणा आपला थोडासा लवकर शिजेल. मी या ठिकाणी ताजा हिरवा मटार वापरलेला आहे, तुम्ही फ्रोझन मटारसुद्धा वापरू शकता. आता यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं आपल्याला हा जो वाटाणा आहे तो अर्धवट शिजवून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये झाकण ओपन करून पुन्हा असा मटार परतून घ्या. चला तो 2-3 मिनटं झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घेऊयात. मी या ठिकाणी ताजा हिरवा मटार वापरलेला आहे, त्यामुळे हा मटार शिजायला 2 ते 3च मिनटं लागतात, अजिबात जास्त वेळ लागत नाही. वाटाणा या ठिकाणी मस्त असा तेलामध्ये परतून तयार आहे, शिजून देखील निघालेला आहे, परफेक्ट. आता मी या ठिकाणी पाव किलो ताजा मटार घेतला होता. पाव किलो मटारसाठी अर्धा किलो बटाटे उकडवून घेतलेले आहेत आणि बटाट्यांची वरची सालं देखील काढून घेतलेली आहेत. आता हा जो बटाटा आहे तो हातानेच असा वाटाण्यामध्ये क्रश करून घालायचा आहे. हे पहा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे.
मी या ठिकाणी पाव किलो वाटाण्यासाठी अर्धा किलो बटाटे वापरले. तुम्ही या बटाटा आणि मटारचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला मटार थोडासा कमी घालायचा असेल तर अर्धा पाव घातला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. हे पहा, अशा प्रकारे अर्धा किलो उकडलेले बटाटे हातानेच मस्त असे मॅश करून घातलेले आहेत. आता आपण काही मसाले ॲड करूयात. अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा किंवा तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त तुम्ही लाल तिखट करू शकता. मी या ठिकाणी काश्मीरी रेड चिली पावडर वापरलेली आहे. 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा चाट मसाला. जर तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही या ठिकाणी आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. लगेचच चवीनुसार मीठ देखील घालून घ्यायचं आहे. या सर्व मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे घातलेले सर्व मसाले अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. थोडासा चाट मसाला किंवा आमचूर पावडर घातल्यामुळे भाजीची चव अजूनच वाढते. चला तर हे घातलेले सर्व मसाले व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. या प्रकारे मसाले भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आता मी या ठिकाणी भरपूर सारी हिरवीगार कोथिंबीर स्वच्छ धुवून एकदम बारीक कापून घेतलेली आहे. भरपूर सारी हिरवीगार कोथिंबीर या भाजीमध्ये घालत आहे, त्यामुळे भाजी अजूनच चविष्ट लागेल. हे पहा, मुठभर कोथिंबीर मी या ठिकाणी घालून घेतलेली आहे. आता ही घातलेली कोथिंबीर देखील भाजीमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे घातलेली कोथिंबीर आणि मसाले भाजीमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे आणि भाजी सर्व घातल्यानंतर 1 मिनिट मस्त अशी परतून घेतलेली आहे. या स्टफिंगला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. मटार आणि बटाट्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. हे पहा, मस्त असं आपलं या ठिकाणी समोसा बनवण्यासाठी लागणारं स्टफिंग तयार आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि तयार केलेली भाजी थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. समोसा बनवण्यासाठी लागणारं स्टफिंग तयार आहे. आता आपण लगेचच पीठ भिजवून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये 2 वाटी स्वच्छ चाळून घेतलेला मैदा घ्यायचा आहे. कोणत्याही एकाच वाटीने मैदा मोजून घ्या, 2 वाटी घेतलेला आहे. आता मी या ठिकाणी 1 चमचा ओवा घालत आहे आणि लगेचच चवीनुसार मीठ देखील घालून घेत आहे. ओवा आणि मीठ मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ज्या वाटीने मैदा मोजून घेतला त्याच वाटीने मोजून पाव वाटी कच्चं तेल घ्यायचं आहे. तेल गरम वगैरे करून घ्यायची अजिबात गरज नाही, असं कच्चंच तेल घ्या. 2 वाटी मैद्यासाठी पाव वाटी तेल घ्या, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तेव्हाच तुमचा समोसा अगदी बाहेर हॉटेलमध्ये जसा भेटतो तसा तयार होणार आहे. एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत, अजिबात तेल पिणार नाही. असं पाववाटी कच्चं तेल घातल्यानंतर मैद्यामध्ये हे घातलेलं तेल व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. हे पहा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे.
अशा प्रकारे घातलेलं पाववाटी तेल मैद्याला व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. थोडासा मैदा मुठीत घेऊन दाबल्यानंतर मस्त असा गोळा तयार होतोय. ह्याचा अर्थ तेलाचं मोहन अगदी परफेक्ट आहे. कच्चंच तेल घातलेलं होतं, परफेक्ट. आता लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, समोशासाठी अजिबात पातळ पीठ मळायचं नाही, नेहमी घट्टच पीठ मळायचं आहे, कारण आपण हे पीठ मळल्यानंतर सुद्धा 15-20 मिनिटं भिजायला ठेवणार आहोत. मैदा आहे त्यामुळे हे पीठ भिजल्यानंतर थोडंसं पातळसुद्धा होतं, त्यामुळे सुरुवातीला मळतानाच घट्ट मळायचं आहे. ही अगदी महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवा. अशा प्रकारे लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून मस्त असा घट्टसर पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पिठाची थिकनेस पाहू शकता, अगदी ह्याच पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. आता 1 चमचा त्यावरती तेल घालायचं आहे आणि 1 मिनिटं पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्या. आता हे भिजवून घेतलेलं जे पीठ आहे ते असंच 15 ते 20 मिनिटांसाठी भिजायला ठेवून देऊयात, जेणेकरून जो आपला समोसा आहे तो अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होईल. या ठिकाणी आपण तयार केलेली समोशाची जी भाजी आहे, जी स्टफिंग आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. आता या ठिकाणी 15 ते 20 मिनिटं झालेली आहे. आपण जे पीठ मळून घेतलं होतं ते देखील अगदी मस्त असं भिजलं गेलं आहे. पुन्हा एकदा 1-2 मिनिटं असं मळून घ्यायचं आहे. आता पिठामधून मोठे मोठे असे उंडे घ्यायचे आहे. तुम्हाला जर समोसा मोठा बनवायचा असेल तर मोठा उंडा घ्या, मध्यम आकाराचा बनवायचा असेल तर छोटे उंडे घ्या, तुमच्या आवडीनुसार. आता मस्त असा लंब आकारात आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे, पारी लाटून घ्यायची आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. ही समोशाची पारी लाटताना गोलाकार न लाटता अशी लंबाकार लाटायची आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. ही पारी लाटताना पीठ वगैरे लावायची अजिबात गरज नाही, अशीच लाटायची आहे. मस्त अशी लाटली जाते. चला तर मस्त अशी लंब आकारामध्ये पारी लाटून घेऊया. जास्त जाड देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही, अगदी मध्यम जाडीची आपण पारी लाटून घेऊयात. हे पहा, अशाच पद्धतीने लंब आकाराची पारी लाटत जायची आहे, गोलाकार लाटायची नाही. हे पहा, अशा प्रकारे मी समोशासाठी लागणारी पारी लाटून घेतलेली आहे, लंबाकार लाटलेली आहे. आता आपल्याला एका पारीचे 2 समोसे बनवायचे आहेत, त्यामुळे बरोबर मधोमध आपण सुरीने कट करून घेणार आहोत. हे पहा, या पद्धतीने ही पारी जाडसुद्धा नाही आणि पातळसुद्धा नाही, मध्यम जाडीची लाटून घेतलेली आहे. असं मधोमध कट मारून घ्यायचं आहे. आता 2 समोसे तयार होणार आहे. तुम्हाला सर्वात आधी एक समोसा तयार करून दाखवते. आता या तिन्ही बाजूच्या पारीला असं थोडंसं पाणी लावायचं आहे. थोडंसं पाणी लावल्याने काय होणार आहे, आपलं जे स्टफिंग आहे ते व्यवस्थित असं समोशामध्ये भरलं जाईल आणि तेलामध्ये समोसा तळताना अजिबात बाहेर निघणार नाही, फुटणार नाही समोसा.
आता असं पाणी लावून झाल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे कोन बनवून घ्यायचा आहे. हे पहा या पद्धतीने, आणि बरोबर हातामध्ये असं पकडायचं आहे. आता लागेल तेवढी तुम्ही समोशाची स्टफिंग, समोशाची भाजी आहे ती कोनमध्ये भरून घ्यायची आहे. भरपूर सारी भाजी भरा, तेव्हा सुद्धा समोसा खायला खूप स्वादिष्ट लागणार आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे चमच्याने अशी थोडी थोडी कोनमध्ये भाजी भरून घ्यायची आहे आणि हाताच्या बोटाने अशी प्रेस करायची आहे, जेणेकरून भाजी बाहेर येणार नाही. हे पहा, भरपूर सारी भाजी मी कोनमध्ये भरून घेतलेली आहे. कोन देखील अगदी सुंदर तयार झालेला आहे. आता मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला समोशाचा आकार द्यायचा आहे. थोडंसं आधी पारीला दोन्ही बाजूने पाणी लावून घ्यायचं आहे, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. आता समोरची जी पारी आहे ती व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे अशी फोल्ड करून घ्यायची आहे आणि प्रेस करून घ्यायचा आहे भाग. हे पहा, या पद्धतीने प्रेस करून घ्या. दोन्ही कडा अशा प्रेस करून घ्यायच्या आहे. आपल्याला मस्त असा हॉटेलमध्ये ज्याप्रमाणे समोसा बनवतात त्याचप्रमाणे आकार आपण देत आहोत समोशाला. मस्तच परफेक्ट. हे पहा, दोन्ही बाजूच्या कड्या मस्त अशा एकमेकांना मी चिटकवून घेतलेल्या आहेत. समोसा असा खाली ठेवून मी प्रेस करून घेत आहे, म्हणजे मस्त असा समोशाला आकार येईल. मस्त असा आकार आलेला आहे. या ठिकाणी आपला परफेक्ट असा हॉटेलसारखाच समोसा तयार झालेला आहे. याच पद्धतीने आता तुम्हाला मी अजून एक समोसा तयार करून दाखवते. हे समोसे बनवायला फार सोपे आहेत, अगदी झटपट बनवून तयार होतात. सुरुवातीला लक्षात ठेवायचं, आपल्या पारीच्या सर्व बाजूनी पाणी लावून घ्यायचं, त्यानंतर कोन बनवायचा व्यवस्थित आणि स्टफिंग भरून घ्यायचं आणि समोशाचा आकार द्यायचा. खूप छान समोसा तयार होतो. हा दुसरा समोसा देखील पहा मस्त तयार झालेला आहे. याच पद्धतीने उरलेले मी सर्व समोसे तयार करून घेते. अशा प्रकारे मी 7 ते 8 समोसे तयार करून घेतलेले आहे. असे काही समोसे तयार करून झाल्यानंतर 10 मिनिटांसाठी तरी झाकून ठेवायचे आहेत. असं केल्यामुळे काय होतं, समोसे आपण जेव्हा तेलामध्ये तळतो तेव्हा त्यांना असे बारीक बारीक फोड अजिबात येत नाही, एकसारखे तळले जातात. ही एकदम सिक्रेट ट्रिक आहे. आता मी तुम्हाला समोसे तळून दाखवते. कढईमधलं तेल देखील मध्यम गरम झालेलं आहे. समोसा तळताना लक्षात ठेवायचं आहे, तेल अजिबात कडकडीत गरम करायचं नाही, मध्यमच तेल गरम असावं. मी या ठिकाणी समोसा तेलामध्ये घातलेला आहे. तुम्हाला लक्षात येतच असेल की तेल किती गरम आहे. अगदी याच पद्धतीने तेल गरम असलं पाहिजे. जर तुम्ही एकदम कडकडीत तेल गरम केलं तर समोसा आपण जेव्हा तेलात घालतो तेव्हा घातल्या घातल्या वरतून समोशाला अशा बारीक बारीक फोड्या येतील आणि अजिबात समोसा हॉटेलसारखा तळला जाणार नाही. आता मी एकाच वेळी 5 समोसे तळून घेणार आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ते मध्यम ठेवायची आहे. अंदाज घेत घेत तुम्हाला गॅसची फ्लेम करत मस्त असे समोसे सर्व बाजूने एकसारखा रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, अजिबात समोसा तळताना घाई करायची नाही. शक्यतो गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवूनच समोसा तळून घ्यायचा. सुरुवातीला तरी कमीच ठेवायचा, नंतर समोसाला थोडासा रंग आला की मध्यम गॅसवरती समोसा सर्व बाजूने तळून घ्यायचा आहे.
आता मी सर्व समोशांची बाजू बदली करून घेतलेली आहे. अशी बाजू बदली करत करत आपल्याला सर्व बाजूने एकसारखा समोसा तळून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता समोशाचा हलकासा रंग देखील बदललेला आहे. गॅसची फ्लेम मध्यम ते मंद ठेवूनच मी समोसे तळून घेत आहे. मोठ्या गॅसवरती अजिबात समोसा तळून घ्यायचा नाही. हे पहा, बाजू बदली करून घेऊयात पुन्हा एकदा आणि समोसा मस्त असा हलकाशा सोनेरी रंगावरती तळून घ्यायचा आहे. आपला समोसा तेलामध्ये कुठेही फुटलेला नाही. आता समोसाला रंग पहा मस्त आलेला आहे. सर्व बाजूने एकसारखा समोसा तळून तयार आहे. कुठेही समोशाला बारीक बारीक फोड्या आलेल्या नाही. अगदी हॉटेलमध्ये भेटतो तसाच एकसारखा तळला गेला आहे. रंग देखील अगदी तसाच आलेला आहे. जास्त देखील डार्क रंग होऊ द्यायचा नाही, कारण समोसा तेलामधून बाहेर काढल्यानंतर सुद्धा त्याची तळण्याची प्रोसेस चालू असते. हे पहा, अगदी याच रंगावरती मी समोसे तळून घेतलेले आहेत. आता झाराच्या मदतीने समोसे काढून घेऊयात. मस्त असे समोसे तयार झालेले आहेत. अगदी हॉटेलसारखे कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार झालेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेते. याच पद्धतीने उरलेले सर्व समोसे तळून घेते. अशा प्रकारे मी काही समोसे तळून घेतलेले आहेत. समोस्यांना रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. समोसे अजिबात तेलकट झालेले नाही, अगदी हॉटेलसारखे तयार झालेले आहे. चवीला देखील अगदी उत्कृष्ट आणि चविष्ट तयार झालेले आहेत. तुम्हाला मी एक समोसा फोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.